शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर संजय राऊत यांनी सूचक ट्विट केलेलं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे दिल्लीत त्यांचे गुरु शहांना भेटले, तर शिंदेंनी दिल्लीत गुरु शहांचे चरण धुवून आशीर्वाद घेतले असं ट्विट संजय राऊत यांनी केलेलं आहे. तर पाहूयात काय ट्विट केलेलं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत त्यांचे गुरु अमित शहा यांना जाऊन भेटले. धर्मवीर चित्रपटामध्ये आनंद दिघेंचं चरण हे गुरुपौर्णिमेनिमित्त शिंदे धूत आहेत असं दाखवण्यात आलं होतं. तर दिल्लीत गुरु अमित शहा यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले असं ट्विट संजय राऊत यांनी केलंय. त्यानंतर Mumbai त झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघांमध्ये चर्चा झाली. तूर्त इतकंच, बाकीचा तपशील लवकरच असं ट्विट अशी एक पोस्ट संजय राऊत यांनी केली आहे.